उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्ती होत नाही तोवर थांबू नका, असा संदेश देत सामान्य माणसाला पुन्हा जिद्दीने उभे राहण्याची प्रेरणा देणारे हिंदू नेते स्वामी विवेकानंद. बारा जानेवारी हा स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन. हा दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणूनही साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बंगाल प्रांतात झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त. त्यांच्या घरात शैक्षणिक वातावरण होते. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी घर सोडले आणि ते संन्यासी बनले. स्वामी रामकृष्ण परमहंसांचे ते प्रमुख शिष्य होते. त्यांच्या या शिष्याने गुरूंची परंपरा पुढे नेत रामकृष्ण मिशनच्या माध्यमातून हिंदू धर्मातील वेदांत तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला. हिंदू धर्मावर गाढ श्रद्धा असलेल्या स्वामी विवेकानंद यांनी वेद, उपनिषदे, भगवद्गीता या हिंदू धर्मग्रंथांचा सखोल अभ्यास केला. तत्कालीन हिंदू सुधारणा चळवळींमध्ये ते एक प्रमुख शक्ती बनले. जागतिक धर्म परिषदेत आपल्या अमोघ वक्तृत्वातून त्यांनी संपूर्ण जगाला हिंदू धर्माच्या महान विचारांनी प्रभावित केले. त्या भाषणातून स्वामी विवेकानंद यांनी जगाला भारताची नवी ओळख निर्माण करून दिली. अध्यात्माच्या बरोबरीने ते देशभक्त आणि विचारवंत होते. त्यांची शिकवण आजही तरुणांना प्रेरणादायी ठरते. हिंदू नेते, महान विचारवंत, तरुणांना स्फूर्ती देणारे देशभक्त, युगप्रवर्तक स्वामी विवेकानंद यांना जयंतीदिनी कोटी कोटी वंदन.